नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार शिवसेनेचे प्रभाकर क्षीरसागर आपल्या सोबत आहेत. मागील काळात काय विकास झालाय आणि आता ते काय करतायत, थेट आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया. तुम्ही उमेदवार आहात, काय सांगसाल? मागील काळात काही विकास झालाय का? काय प्रश्न प्रलंबित आहेत? तुम्ही नागरिकांमध्ये फिरताय, काय अडचणी नागरिकांच्या जाणवत आहेत तुम्हाला? काय सोडवण्याचा प्रयत्न केलाय तुम्ही?
आता आम्ही जर प्रभागात जे फिरत आहोत, आम्हाला जाणवत आहे की लोकांना कचऱ्याचे ढीग, नळाला पाणी न व्यवस्थित येणं, गटारं तुंबलेली, या अशा आणि या गटारं तुंबलेले कचऱ्यामुळं जे मच्छर चिलटं होतात, लोकांना आजार होतात, बिमाऱ्या होतात, या गोष्टीमुळं शे समस्या लोकांच्या आम्ही जाणून घेतो आणि जसं आमच्याच्यानं होतंय आम्ही त्या पूर्ण पण करतो. आणि याच गोष्टीसाठी आम्ही जे आधीचे काही नगरसेवक होते यांनी कधी 5 वर्ष डोकावून बी बघलं नाही, लोकांच्या समस्याही जाणून घेतल्या नाही. त्यासाठी आम्ही या प्रभागाचा म्हणजे स्वच्छता करण्यासाठी किंवा विकास करण्यासाठी यावेळेस आम्ही उभं टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे.
बरं, आता शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची युती, बरोबर आहे? तुम्ही शिवसेनेचे उमेदवार आहात. एकीकडे पाहिलं तर माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांनी एक अपक्ष उमेदवार उभा केलाय. हे काय नाटक आहे नेमकं?
ह्या नाटक वगैरे काही नाहीये. जे आमच्या हिंगोली जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आहेत संतोषजी बांगर यांनी आणि राजूभैया नवघरे यांनी आपली महायुतीचे धोरण पाळत ही युती केलेली आहे. आणि विकासाच्या धोरणानं बघलं तर राजूभैया आमदार वसमत शहरात आपण बघतो की त्यांनी काय काय विकास केलेले. तळागाळातले माणूस आहेत, लोकांच्या समस्या जाणून घेणारे आहेत आणि त्यांनी आतापर्यंत रोड, रस्ते, नाल्या वगैरे सगळे काही लाईन असे प्रकारचे सगळे कामं, लोकांच्या समस्या जाणून घेणं, हॉस्पिटलचे कामं असे व्यवस्थितपणे लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना पूर्ण केलेले आहेत.
बरं, राष्ट्रवादीचे आमदार राजूभैया नवघरे हे तुमच्या प्रचारात तर उतरणारच, पण माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांची भूमिका काय असणार? ते तुमचा प्रचार करणार आहेत का? ते शिवसेनेचे ज्येष्ठ नेते म्हणून ओळखल्या जातात.
आता शिवसेनेचं कार्यकर्ते असल्यामुळं किंवा नेते असल्यामुळं त्यांना तर शिवसेनेला पाठिंबा द्यावाच लागणार आणि दुसरी गोष्ट त्यांनी हे करायलाच पाहिजे. आणि राजू भैया नवघरे यांचा विकास हे धोरण पाहता लोकांचा कल त्यांच्याकडे खूप आहे. आता ते सध्या लोकांना डोर डोर जाऊन त्यांचा विकास करण्यासाठी त्यांचे नगरसेवक त्यांनी उभे केलेले आहेत. ते जेवढेही नगरसेवक उभे आहेत ते त्यांना निवडून आणण्याचे प्रयत्न करतायत.
तुम्हाला काय माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर मुंदडा यांनी आश्वासन दिले का? तुमचा प्रचार करणार आहेत म्हणले का ते?
तसं तर आणखी काही नाही, पण आमच्या एखादी मीटिंग होईल आणि त्या मीटिंग मध्ये आम्हाला कळेल की काय होणार आहे आणि काय नाही.
बरं, एकीकडे पाहिलं तर मी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांची मुलाखत घेतली होती. ते कुठल्याही प्रकारे राष्ट्रवादीचे आमदार राजूभैया नवघरे यांच्यावर टीका करत नाहीत. राजूभैया नवघरे माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकरांवर टीका करत नाहीत, पण राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते तुमच्या नेत्यावर टीका करताना पाहायला मिळतात. कसं पाहता याच्याकडे? काय उत्तर असेल तुमचं त्यांना?
आता टीका करायला एवढाले मोठाले नेते ती टीका करत नाहीत त्यांच्यावर. ते दांडेगावकर साहेबांना गुरु मानतात तरीही. आणि हे जे तळागाळातले काही कार्यकर्ते आहेत, त्यांनी राजूभैया नवघरेला बोलूच नाही. त्यांची अवकात पण नाही त्यांना बोलण्याची, कारण की राजूभैया हे अपराजय विजयते आहेत, आतापर्यंत योद्धा आहेत. आतापर्यंत त्यांनी एकही निवडणूक न हरली. का हरली नाही? कारण की ते विकास का करतात. आतापर्यंत त्यांनी जेवढीही कामं केली, ते लोकांनी त्यांना साथ दिली त्या कामात आणि दोन वेळेस ते आमदार झाले, उगच झालेले नाहीत, कारण की लोकांना त्यांचा विकास पसंत आहे आणि ते त्या विकासाच्या लायकीचे आहेत म्हणून त्यांना निवडून देत आहेत.
कन्हैया बाहेती यांच्या आईला राजूभैया नवघरे यांनी संधी दिली. तुम्ही महायुतीमध्ये आहात. काय वातावरण आहे सध्या इकडं प्रभाग क्रमांक 4 मध्ये असो, संपूर्ण वसमतमध्ये काय वातावरण आहे सध्या, त्यांच्याबद्दल काय म्हणतात लोक?
सध्या लोकांचा कल आम्ही जाणून घेतो की लोक आम्हाला सरळ सांगत आहेत की आम्हाला राजू भैयासोबतचा सर्व नगरसेवकांना निवडून द्यायचं आणि कन्हैया बाहेतीचं काम चांगलं आहे आणि त्यामुळं नगराध्यक्ष हे महायुतीचाच होईल आणि कन्हैया बाहेती ही निवडून येणार. यांची आई जी उभी आहे सुनीता काकू बाहेती, ह्या भरघोस मतांनी निवडून येतील.
कन्हैया बाहेती यांचं काय काम आहे, काय सांगशाल थोडक्यामध्ये?
दवाखान्याचे प्रॉब्लेम असतील, लोकांच्या काही समस्या असतील, ते सोडवत आहे आणि अर्ध्या रात्रीही ते अँब्युलन्स वगैरे कोणालाही लागली, काही मदत लागली तर ते करतंय जाऊन. त्यामुळे लोकांचा कल त्याच्याकडे जास्त आहे.
बरं, पाहायला गेलं तर माजी नगराध्यक्ष पण रिंगणामध्ये आहेत. ते पण म्हणतात की आम्ही सगळे कामं करू, ते पण आश्वासनं देत आहेत. लोकांनी तुम्हालाच काऊन निवडून द्यायचं?
आता तुम्ही आजवर पाहिलं, ते जेव्हा नगराध्यक्ष होते तेव्हा वसमत शहराची पाईपलाईन कोण ऐकली, काय ऐकली, हे सगळ्या वसमतला माहिती आहे. आणि तसा नगराध्यक्ष जर पुन्हा या जनतेला पाहिजे असेल तर जनताच याचा निकाल लावेल आणि जनतेला माहीत आहे की आपला विकासाचा माणूस कोणता आहे आणि मतदान कुणाला द्यायचं. पहिल्यासारखी जनता नाही, आता शिकलेली सवरलेली आहे. त्यामुळं योग्य माणसालाच ते निवडून देतील आणि योग्य नगराध्यक्ष ते निवडतील.
नक्कीच आपण पाहिलं असेल तर हे होते शिवसेनेचे उमेदवार प्रभाकर क्षीरसागर.